वास्तुशास्त्र असं म्हणतं की या सात गोष्टी पाहिल्यानं संपूर्ण दिवस वाईट जातो. आपण जे काही महत्त्वाची कामं करणार आहोत ही कामंसुद्धा यशस्वी होत नाहीत. त्यामध्ये अपयश येतं, दुर्भाग्य आपल्या पाठीशी लागतं, आपलं नशीब आपली साथ देत नाही आणि मग घरामध्ये गरिबी आल्याशिवाय राहत नाही. चला तर मग आपण पाहूयात या सात गोष्टी कोणत्या आहेत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे अनेकांना सकाळी उठल्याबरोबर आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहण्याची सवय असते. मित्रांनो, ही सवय अत्यंत अशुभ आहे, कारण वास्तुशास्त्र असं मानतं की सकाळी उठल्याबरोबर स्वतःचा चेहरा आरशात पाहणं ही एक अशुभ घटना आहे. अशा प्रकारे आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहिल्यानं आपलं नशीब आपली साथ सोडून जातं. याऐवजी ज्योतिषशास्त्र असं म्हणतं की सकाळी उठल्याबरोबर प्रत्येक मनुष्यानं स्वतःचे दोन्ही हात पाहावेत आणि कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम या मंत्राचा जप करावा. मित्रांनो, हा मंत्र केवळ तीन वेळा म्हटल्यानं आपला संपूर्ण दिवस चांगला जातो, याबद्दल कुणीही शंका बाळगण्याचं कारण नाही. दुसरी गोष्ट, जर आपण सकाळी उठल्यानंतर सूर्योदय झालेला असेल तर सूर्यप्रकाशात आपली जी छाया म्हणजेच सावली पडते त्या सावलीकडे चुकूनही बघू नका. वास्तुशास्त्रामध्ये उल्लेख आहे की सकाळी छाया म्हणजेच सावली पाहिल्यानं, स्वतःची सावली पाहिल्यानं दुर्भाग्याचा फेरा सुरू होतो. आणि जर तुम्ही पुन्हा पुन्हा अशा प्रकारे स्वतःची सावली बघत असाल तर दुर्भाग्य इतके प्रबळ बनते की कितीही मेहनत करा यश मिळत नाही. सोबतच मनामध्ये एक प्रकारची सतत भीती बसते, ताणतणाव निर्माण होतात, गोंधळाची स्थिती निर्माण होते. परिणामी कोणताही निर्णय अशा व्यक्तीला योग्य प्रकारे घेता येत नाही. म्हणून सकाळी उठल्यावर स्वतःची सावली पाहणं कटाक्षानं टाळा. तिसरी गोष्ट, अनेक महिलांना सवय असते की रात्री आपण जे जेवण करतो ती खरकटी भांडी धुवून काढली जात नाहीत, रात्रभर बेसिनमध्ये ती तशीच असतात. या खरकट्या भांड्यातील जी तेलकट भांडी असतात ती भांडी देवांची अवकृपा घेऊन येतात. आपल्या कुंडलीतील शनिग्रह खराब होतो, पूर्ण दिवस खराब जातो, दिवसभर कोणतंही काम यशस्वी होत नाही. म्हणूनच शक्य असेल तर रात्री जेवलेली भांडी रात्री स्वच्छ करून ठेवायला हवीत. वास्तुशास्त्र असं म्हणतं की ज्या घरात रात्रभर खरकटी भांडी पडलेली असतात त्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. चौथी गोष्ट, तुम्हाला अचंबित करणारी मात्र खरी आहे. बऱ्याच जणांना याचा वाईट अनुभव आलेला असेल. मित्रांनो, सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या छतावर किंवा घरासमोर, घराच्या आसपास एखादं माकड जर दिसलं तर त्याच्याकडे चुकूनही पाहू नका.
एक वेळ माकडाकडं पाहिलेलं चालेल, पण माकडाचं नाव मात्र घेऊ नका. ऐकायला विचित्र वाटतं, मात्र हे खरं आहे. जेव्हा आपण सकाळी सकाळी माकडाचं नाव घेतो तेव्हा दिवसभर आपली स्थिती गोंधळलेली असते. आपण स्वतः अनुभव घेऊ शकता. छोटे छोटे निर्णय आपल्याला स्वतःला घेता येत नाहीत. वेळेवर जेवणसुद्धा मिळत नाही. ज्यांना याविषयी शंका वाटत असेल त्यांनी स्वतः याचा अनुभव घेऊन पाहावा. आपल्या घरासमोर जर सकाळी उठल्यावर कुत्र्यांची भांडणं सुरू असतील, कुत्री मोठमोठ्यानं भुंकत असतील तर अशा कुत्र्यांची भांडणं पाहत बसू नका, कारण ही एक अशुभ घटना मानली जाते. घरामध्ये हिंस्त्र प्राण्यांचे फोटो असतील तर ते फोटो सकाळी उठताच पाहणं आपण कटाक्षानं टाळावं, कारण सकाळी अशा प्राण्यांचे फोटो जेव्हा आपण पाहतो तेव्हा दिवसभर कुणाशी ना कुणाशी आपला वाद होत राहतो, भांडण होत राहतं, दिवसभर गोंधळाची स्थिती राहते. म्हणूनच आपण जिथं झोपणार आहोत त्या ठिकाणी हे फोटो लावणं अवश्य टाळावं. सकाळी उठल्यावर शक्यतो आपण देवाचं नामस्मरण करावं. आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद घ्यावेत. कुणाशीही भांडू नये. आपण जर एखाद्याशी भांडत बसलो तर त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्या मानसिकतेवर निश्चितच पडतो. आपली मानसिकताही वादविवादाची बनते. कोणत्याही कामांमध्ये यश येत नाही. आपलं मन कोणत्याच कामामध्ये लागत नाही. आपली सकाळ चांगली गेली तर आपलं नशीबसुद्धा आपल्याला दिवसभर साथ देतं, हे कायम लक्षात ठेवा.